आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहारमध्ये सरकार स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे. संयुक्त जनता दल जदयू विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार असून यावेळी पक्षाचे अध्यक्ष नितीश कुमार यांची विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड होण्याचे संकेत आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी एनडीए चे पाचही घटक पक्ष आपापल्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांची निवड करण्यासाठी स्वतंत्र बैठका घेणार आहे. त्यानंतर एक संयुक्त बैठकीत एनडीएच्या नेत्याची निवड केली जाईल. रसायनांच्या अतिवापरामुळे शेतजमीन ओसाड झाली असून विषमुक्त अन्न निर्मितीसाठी नैसर्गिक शेतीला पर्याय नसल्याचं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत राजभवनात संकल्प फाउंडेशनच्या नैसर्गिक कृषी अनुपम भारतीय वारसा या विषयावर झालेल्या चर्चासत्रात बोलत होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नैसर्गिक शेतीला चालना द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. अकोल्यातील डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या दोन हजार पाचशे हेक्टर क्षेत्रावर यंदा सोयाबीन, तूर, उडीद, मूग आणि आंबा पिकापासून सुमारे पस्तीस ते चाळीस हजार क्विंटल बीजोत्पादन होणार आहे. आतापर्यंत चौदा हजार क्विंटल सोयाबीनचं बीजोत्पादन झाले असून तूर पीक उत्पादन लवकरच तयार होणार असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आज विदर्भ दौऱ्यावर असून ते सकाळी सव्वा अकरा वाजता अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील बोरीफाटा इथं पोहोचणार आहे. त्यानंतर ते कोठा इथं भगवान बिरसा मुंडा जयंती कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून दुपारी कोलकास इथं विश्रामगृहात राष्ट्रीय महामार्गाचा आढावा घेतील. विदर्भात सर्वाधिक किमान तापमान यवतमाळ इथं नऊ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्यापाठोपाठ गोंदिया आणि भंडारा इथं दहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. वाशिम इथं दहा पूर्णांक चार आणि नागपूर आणि अमरावती इथं दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद आहे. आज गोंदिया जिल्ह्यामध्ये थंडीच्या लाटेचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं जारी केलाय. याशिवाय विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्येच किमान तापमानात घट होत असून थंडीपासून बचाव करण्याच्या सूचना स्थानिक प्रशासन आणि आरोग्य विभागानं दिल्या आहे. दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत काल भारतानं पाकिस्तानचा आठ खेळाडू राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना पाकिस्ताननं सात बाद एकशे पस्तीस धावा केल्या. विजयासाठीचं हे आव्हान भारतानं अवघ्या दहा षटकात दोन खेळाडूंच्या मोबदल्यात पार केलं. भारताकडून सर्वाधिक चौसष्ट धावा करणारी अनेखा देवी हिला सामनावीर किताबानं गौरवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.